शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये केलेल्या कामांमुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, अशी प्रतिक्रिया बहादरपूर येथील नागरिकांनी भेटीगाठी दरम्यान दिली. तर वाकचौरे यांचं तरुणांनी मोटारसायकलवर फिरून स्वागत केलं. गावोगावी जाऊन भाऊसाहेब वाकचौरे नागरिकांच्या भेटी घेत आहेत. केवळ पक्ष न पाहता व्यक्ती म्हणून नागरिक भाऊसाहेब वाकचौरे यांना पसंती देत आहेत.
संघाचे उमेदवार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे या ठिकाणी आमच्या देवस्थानला त्यांनी 5 लाख रुपयाचा निधी त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये दिला आणि त्यांनी आमच्या 182 गावांच्या प्रश्नासाठी, निळवंड्याच्या पाण्यासाठी 14 त्यांनी मागण्या मान्य करून केल्या होत्या आणि अशा उमेदवाराला आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहून भरघोस मतांनी विजयी करणार आहोत.
शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.